हाय फ्रेंड्स, मी दीपाली. तर आत्ता आम्ही चाललेलो आहोत गार्डनमध्ये. तर नवरात्रीचं शूट करण्यासाठी आज माझ्याबरोबर आहे नमिता. तर नमितानी निळा कलर परिधान केलेला आहे आणि मी पण आज पाहू शकता तुम्ही ग्रीन कलर आहे, म्हणजेच पिवळा कलर परिधान केलेला आहे. तर आत्ता आम्ही चाललेलो आहोत पवई गार्डनला. याच्या अगोदरचे व्लॉग तुम्ही पाहिले असतील, तर हाही व्लॉग नक्की पहा. तर आता या ठिकाणी आम्ही जाण्याची तयारी करतोय. तर आज आम्ही नाश्त्यासाठी घेत आहोत भाऊचा वडापाव, तर फेमस आहे. तर इकडे तुम्ही पाहू शकता माझे मिस्टर गेलेले आहेत वडापाव आणण्यासाठी. तर आज आहे शूटचा तिसरा दिवस, म्हणजे आम्ही आता आलेलो आहोत. अगोदर दोन वेळा मी अटल बिहारी वाजपेयी या गार्डनला आलेली, तर आता ही तिसरी वेळ आहे. तर माझ्याबरोबर नमिता आहे. ह्या साईडला, ह्या साईडला, हा चला. <laughs> तर चला, तर आजचा आमचा दिवस कसा जातोय, काय जातोय ते सर्व तुमच्याबरोबर आज मी शेअर करण्याचा प्रयत्न करेन. तर माझ्याबरोबर माझे मिस्टर आहेत. तर आज आम्ही दोघीच आहोत. तर चला, भरपूर वेळ झाला, म्हणजे 4 वाजलेत. आता घरी रिटर्न जाऊस तर किती वाजतात काय माहीत नाही. तर एकदा गार्डनला आलं की बाहेर निघायचं म्हटलं की शक्य होत नाही, कारण गार्डनमध्ये गेल्यानंतर खरंच खूप छान वाटते. तर बाहेरची साईड मी तुम्हाला दाखवते जरा. तर चला, ह्या साईडला किती मस्त व्ह्यू आहे. बघा, छान आहे ना, मस्त वाटते ना.
कमळ बघा ना.
हा कमळ आहे. <laughs> चला चला चला, ह्या साईडला रोड टचलाच हे गार्डन आहे.
तर आत्ताच आमचे नवरात्रीचे शॉर्ट्स बनवून झालेले आहेत आणि आता आम्हाला लागलेले भूक. तर आज आणलेला आहे गरमागरम वडापाव आणलेला आहे आज, कारण आज भरपूर घाई होती आणि आजचं आमचं काही नक्की नव्हतं यायचं, त्याच्यामुळे आज काही नाश्त्यासाठी बनवलंच नाही. अचानकच ठरल्यामुळे डायरेक्ट आम्ही वडापाव घेऊन आलेलो आहोत आणि बिस्किट वगैरे. तर चला चला आता आम्ही नाश्ता करून घेतो, त्यानंतर थोडेसे शॉर्ट्स बनवण्याचा प्रयत्नही करणार आहे, म्हणजे चॅनलचे शॉर्ट्स.
ठीक आहे, चल.
चला आज आता बेंचवरतीच बसतो आम्ही. थोडं आम्ही दमलोय है ना,
ठीक.
वडापाव
तर काय
अजून थोडाफार गरम आहे. हो है ना.
आज वडापाव खा, दुसरं काय नाही.
आज वडापाव कारण अचानकच ठरलंय आमचं, कारण मला आज नक्की वाटत नव्हतं, त्याच्यामुळे अगोदर काय मी तयारी केली नाही आणि ज्यावेळेस ठरलं त्यावेळेस भरपूर लेट झालेला आणि तयारी करून यायचं होतं, कारण पावसाचं वातावरण असल्यामुळे आम्ही घरामध्ये वेळ घालवू शकत नव्हतो, कारण जास्त वेळ जर घरामध्ये थांबलो असतो आणि आज कसं वातावरण जरा वेगळंच वाटतं, पाऊस येण्याची शक्यता वाटते, त्यामुळे पटकन आज आम्ही वडापावरती थांबलो.
या वडापाव खायला.
हा. थोडेसे व्लॉग बनवलेले आहेत आणि आम्ही घ्या ना एक दोन शॉर्ट्स पण बनवलेले आहेत.
या तुम्ही. तुम्ही पण राहा.
आता आम्हाला भरपूर असे शॉर्ट्स बनवायचे होते, परंतु वेळ नाही आमच्याकडे आणि नमिताला बाहेर जायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही लवकरच आलेलो आहोत. 5:30 वाजलेले आहेत. आम्ही आलेलो 4 वाजता, म्हणजे 1.5 तासातच आम्ही सगळं आमचं कंटिन्यू म्हणजे जे शॉर्ट्स वगैरे बनवायचे होते ते बनवून घेतले आणि आता आम्ही घरी निघालेलो आहोत. तर आजचा हा छोटासा व्लॉग कसा वाटला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूया, बाय बाय.
बाय.